गेल्या पाच सहा महिन्यापूर्वीच आयशापर्णी संजयनगर भागामध्ये अवैध कत्तली सुरू असल्याच्या कारणाने हिंदुत्ववादी संघटनांनी सदर गोवंश कत्तली थांबवण्यासाठी आंदोलन छेडले होते गोवंश हत्या थांबवा असा इशारा दिल्यामुळे कोपरगाव नगरपालिकेने पोलीस बंदोबस्तामध्ये अवैध अतिक्रमणे व ही कत्तलखाने उद्ध्वस्त केली होती परंतु आज तीन चार महिन्यानंतरच हे कत्तलखाने अगदी जोमाने व रारोसपणे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत कोपरगाव नगरपालिका या अवैध अतिक्रमणास व कत्तल खाण्यास जबाबदार असल्याचे नागरिकांमध्ये बोलले जात आहे या ठिकाणी संबंधित अधिकारी का लक्ष घालत नाही यामागे काय गोड बंगाल आहे यामध्ये या गोहत्या या या चालू असताना कोपरगाव नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना याची साधी माहितीही असू नये याबाबत शंका निर्माण होत आहे आज कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना मिळालेल्या गोपनीय या माहितीनुसार पाच विविध ठिकाणी छापे टाकण्यात आले आहे या छाप्यामध्ये मेहबूब कॉलनी संजय नगर येथे पंधरा हजार रुपये गोवंश जातीचे दोन जनावरे तसेच आयशा कॉलनी संजय नगर या ठिकाणी साठ हजार रुपये किमतीचे तीन गोवंश जातीचे जनावरे कत्तल कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवलेली होती त्याचप्रमाणे हजी मंगल कार्यालय आयुष्या कॉलनी जवळ पत्राच्या शेडमध्ये जनावरांची कत्तल केलेली होती त्या ठिकाणी जनावरांचे पन्नास किलो गोमांस पन्नास किलो मांस व वीस कातडी वजन काटा व कत्तलीसाठी लागणारे साहित्य असा एकूण सतरा हजार सातशे रुपये किमतीचा सा मुद्देमाल मिळून आला आहे त्याचप्रमाणे हजी मंगल कार्यालयाच्या पाठीमागे आईशा कॉलनी येथे जनावरांची कत्तल केली होती त्या ठिकाणी जनावरांचे चाळीस किलो गोमांस व दहा हजार रुपये दहा जनावरांची कातडी व कत्तलीसाठी लागणारे साहित्य असा एकूण दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे तर आयशा कॉलनी संजयनगर कोपरगाव येथे मटन मार्केट या ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी गोवंश जातीचे चारशे पंचवीस किलो गोमांस व कातडी व कलीचे साहित्य असा एकूण सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे सदरचे गोमांस व कातडी सॅम्पल राखून बाकी गोमांस कातडीची विल्हेवाट लावण्याकरता नगरपालिका कोपरगाव यांच्या ताब्यात देण्यात देण्यात आले आहे एकंदरीतच आज दिनांक अठरा जानेवारी रोजी आयशा संजय संजयनगर कोपरगाव परिसरामध्ये मटन मार्केट या ठिकाणी कोपरगाव शहर पोलिसांनी छापा टाकून सहा गोवंश जनावरांची सुटका केली आहे पाचशे पंचवीस किलो गोमांस व तीस जनावरांची कातडी व कत्तलीचे साहित्य असा एकूण एक लाख अडुसष्ट हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून यामध्ये आरोपी तोहिद कुरेशी सत्तार गफार कुरेशी पापा फकीरा मोहम्मद कुरेशी सोनू मज्जू कुरेशी शबीर बशीर कुरेशी एकूण पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन यांनी केली आहे याबाबत अधिक माहिती कोपरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिले आहे इल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री राकेश ओला सर अपर पोलीस अधीक्षक श्री कलिबुर्मे साहेब आणि पोलीस उपाधीक्षक श्रीयुक्त साहेब यांच्या वारंवार येत असलेल्या सूचना आणि मार्गदर्शन त्यानुसार आम्ही कोपरगाव शहरात जे गो काही गोवंशाची अवैध कत्तल केली जाते त्याची माहिती काढत होतो आम्हाला काही माहितगार लोकांनी त्याची माहिती दिली त्या माहितीच्या आधारे आज आम्ही कोपरगाव शहरातील कुरेशी मोहल्ला त्याचप्रमाणे आयशानगर आयशा कॉलनी या भागामध्ये अचानक जाऊन म्हणजे माझ्यासोबत या कामगिरीसाठी आमचे ए पी आय श्री शेळके ए पी आय श्री पवार पी एस आय श्री हंडोरे त्याचप्रमाणे बारा पोलीस कर्मचारी असे आम्ही वेगवेगळ्या तीन टीम तयार केल्या होत्या आणि त्या टीमच्या मदतीने आम्ही आयशा कॉलनी आणि कुरेशी महल्ला या भागामध्ये ज्या संशयित ठिकाणी गोवंशाची कत्तल यापूर्वी झालेली आहे किंवा होत असल्याचे संशयित ठिकाणं होती त्याची अचानकपणे तपासणी केली पाहणी केली ही विशेष मोहीम अवलंबण्यात येऊन त्यामध्ये आम्हाला पाच ठिकाणी कायद्याचं उल्लंघन होताना दिसलं त्यापैकी ज्या ठिकाणी जिवंत गोवंश कत्लीच्या उद्देशाने क्रूरपणे बांधून ठेवलेलं होतं ते गोवंश मुक्त केलं आणि ताब्यात घेऊन संशयितांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत त्याचप्रमाणे गोमांश गोमा गोवंशाची गोमा, कातडी हे देखील मिळून आलेलं आहे त्या ठिकाणी देखील आम्ही घरमालकांवरती आणि कत्तल करणाऱ्यांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत एकूण आज कोपरगाव शहरामध्ये गोवंश कत्तल आणि गोवंशास क्रूरतेने वागविण्याबाबत पाच विविध प्रकारचे गुन्हे गोह विविध प्रकारचे गुन्हे प्राणी संरक्षण कायदा आणि भारतीय न्यायसंहिता अंतर्गत दाखल केलेले आहेत यामध्ये सहा गोवंशांना वाचवण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत उर्वरित गोमांस आणि कातडी या आम्ही जप्त करून त्याची नगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक श्री आरणे यांच्या मदतीने कायदेशीर विल्हेवाट लावण्यात आलेली आहे डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा